नागपूर येथील ओबीसी मुलींच्या वसतिगृहात झालेल्या घटनेतील आरोपींवर तात्काळ कारवाई करा, अशी मागणी ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर येथील मुलींच्या वसतिगृहात बाहेरील दोन व्यक्ती शिरून विनयभंग केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. राज्यातील महायुतीचे सरकार, राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांच्या गृह जिल्ह्यात ही घटना घडलेली आहे. आमच्या DNA ओबीसींचा आहे, ओबीसींसाठी आम्ही काहीही करू शकतो, अशी म्हणणारी सरकार, स्मार्ट सिटीच्या मोठ्या बाता करणारी सरकार ओबीसींच्या मुलींच्या वसतिगृहात CCTV कॅमेरेसुद्धा लावू शकत नाही, गेटला लॉक लावू शकत नाही, तर गेटवर चौकीदार ठेवू शकत नाही. अशा नागपूरसारख्या शहरात जर अशी सुरक्षेची व्यवस्था असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात वसतिगृहांची काय स्थिती असेल, असा आरोप करीत ओबीसी क्रांती मोर्चाच्या शिष्टमंडळाने गणेशपूर भंडारा येथील ओबीसी मुलींच्या वसतिगृहाला भेट देत पाहणी केली असून काही त्रुटी आणि समस्या आढळून आल्या आहेत. सरकारने या समस्या तात्काळ पूर्ण कराव्या, अशी मागणीसुद्धा संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या गाजावाजा करत लाखो रुपये उधळून इलेक्शन समोर ठेवून वसतिगृहाचे उद्घाटन केले. मात्र विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या संबंधी काळजी घ्यायला मुख्यमंत्री साहेब विसरलेत काय, हा मोठा प्रश्न संघटनेच्या वतीने उपस्थित करण्यात आला. नागपूर येथील ओबीसी मुलींच्या वसतिगृहात झालेल्या घटनेतील दोषींवर तात्काळ कारवाई करून महाराष्ट्रातील सर्व ओबीसी, SC, ST मुलींना न्याय द्यावा, अशी मागणी ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. अन्यथा ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष संजय मते यांनी दिला आहे. यावेळी महिला अध्यक्ष शोभा बावनकर, तालुका अध्यक्ष मनीषा भांडारकर, नम्रता बागडे, सीमा काळे, वैशाली रामटेके, शोभना सरोजकर, सारिका नागदेवे, श्वेता बावनकर, जीवन भजनकर, यशवंत सूर्यवंशी, वाहिद बाबर, आशिष चन्ने, सुरेंद्र सार्वे, योगेश ठवरे उपस्थित होते.
निमित्त असे की आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या स्वतःच्या गृह जिल्ह्यामध्ये ह्या 2 दिवसा अगोदर महिला वसतिगृहामध्ये जी घटना घडलेली आहे, ती घटना म्हणजे रात्रीच्या 3 वाजे घडलेली आहे. दोन टवाळके मुलं त्या हॉस्टेलमध्ये गेले आणि मुलींना छेडछाड करण्याचा प्रयत्न केला, परंतु मुलींच्या जागृतीप्रमाणे ती अप्रिय घटना घडलेली नाही आहे. तर त्या भीतीपोटी आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये जो महिला वसतिगृह आहे ओबीसींच्या मुलींसाठी, त्याची पाहणी म्हणून करण्यासाठी आम्ही ओबीसी क्रांती मोर्चाचा आमचा पूर्ण पथक इथं आलेलं आहे. आणि पाहणीमध्ये पाहण्यात असं आलेलं आहे की वसतिगृहाला CC कॅमेरे नाही, मुलींच्या संरक्षणासाठी समजा जर पडोशी लोकांनी काही मदत करतो म्हणला तर ते सायरन पाहिजे, ती नाही. दामिनी पथक येते, परंतु 15-20 दिवसानंतर एकदा येते. तर तुमच्या माध्यमातून अशी माझी मागणी आहे की दामिनी पथक रोज रात्रीला एकतरी फेरी मारायला यायला पाहिजे. आणि महिला तर इथं गार्ड आहेतच, परंतु महिलांसोबत एक पुरुष गार्ड द्यायला पाहिजे, अशी मी तुमच्या माध्यमातून सरकारकडे मागणी करतो.
मी OBC Kranti Morcha तालुका अध्यक्ष आणि आम्ही हे OBC वसतिगृह आहे त्याला भेट देण्यात आलेलो आहोत. नागपूरमध्ये जी आता घटना घडलेली आहे त्याबद्दल आम्हाला पण वाटलं की भंडाऱ्यामध्ये अशी घटना अजून व्हावी नाही म्हणून आम्ही इथं भेट द्यायला आलो आणि इथे काय काय सोयी असायला पाहिजेत हा सुद्धा आम्ही बघायला आलो होतो. तर आमच्या महिला OBC क्रांती मोर्चाच्या आम्ही सगळे संघटनेनी इथे भेट दिली आणि आम्हाला असं वाटतं की इथे कॅमेऱ्याची सोय नाही आहे, रात्रीचा एक गार्ड असायला पाहिजे आणि दामिनी पथक हा पर दिवशी आलेला पाहिजे. रात्री जसं एक फेरी टाकलं तर यांना पण थोडंसं एक हे राहणार, एक अलाराम पाहिजे की कुणी अगर वालदिवालीवरून कोणी उडी मारून आला तर त्यांची सोय त्यांनी त्या हडबडीमध्ये, जसं आम्ही लेडीज आहोत, आम्हाला हडबडीत सुचलं नाही तर कमी कमी स्विच तरी दाबायला आम्हाला ते सुचेल आणि त्या याच्यानी आजूबाजूच्या परिसरातले लोक ते मदत करायला निघतील. म्हणजे ह्या 2-3 सोयी सरकारनी OBC वसतिगृहाला करून दिलं पाहिजे.